साहेब, काल पी एन पाटील यांचं दुःखद निधन खरं तर झाले. काँग्रेससाठी किती मोठी दुर्घटना खरं तर ही म्हणायला लागेल काय?
नाही, आमचा कोल्हापूर जिल्हा आणि महाराष्ट्र म्हणून आम्हाला धक्का आहे. वैयक्तिक मला कोल्हापूर जिल्हा म्हणून धक्का आहे, कारण की एक कर्तृत्ववान नेतृत्व ज्यांनी या कोल्हापूर जिल्ह्याला अगदी पडत्या काळात सावरण्याचं काम पी एन साहेबांनी त्यांच्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं. आणि आज आम्हाला वाटलं नव्हतं, आम्ही सातत्यानं कुटुंबियांशी संपर्कात होतो, मुंबईला शिफ्ट करायचं का अशी चर्चा सुरू होती, परंतु तशी परिस्थिती मुंबईला घेऊन जाण्यासारखी नव्हती आणि इथंच उपचार करावेत अशा पद्धतीचा प्रयत्न चालू होता. परंतु दुर्दैवानं त्या उपचाराला साथ मिळाली नाही आणि नियतीनं एक मोठा डाव खेळला आणि आज एक मोठी पोकळी जिल्हा काँग्रेस म्हणून असेल, जिल्हा म्हणून असेल, कार्यकर्ते म्हणून असेल, आमच्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या जाण्यानं निर्माण झालेलं आहे. किंबहुना असा प्रसंग आमच्यावर येईल असं आम्हाला कधीच वाटलं नव्हतं की अशा या प्रसंगाला आम्हाला तोंड कर द्यावं लागेल असं आम्हाला कधीही वाटलं नव्हतं. आम्ही म्हणजे आदरांजली वाहणं ह्या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, परंतु आज ही जी काही धक्का जो काय आम्हाला, जी काही उणीव आम्हाला त्यांची भासणार आहे ती उणीव कदापि भरून निघणार नाही. अशी एक असं नुकसान आमचं आणि आमच्या जिल्ह्याचं त्या ठिकाणी झालेलं आहे.
शाहू महाराजांच्या प्रचारामध्ये देखील सातत्यानं प्रत्येक सभांमध्ये पाहायला मिळते.
राज्य पातळीचे नेते कोण येत आहेत?
गावान गाव देखील त्यांनी करवीरमधलं पिंपरी
नाही, प्रचार मी म्हणलं तसं काँग्रेसचे एकनिष्ठ नेतृत्व म्हणजे ज्यावेळी नव्याण्णव साली या जिल्ह्यामधलं वातावरण काय होतं आपल्याला माहीत आहे, त्या काळामध्ये काँग्रेसची धुरा त्यांनी घेतली आणि जवळजवळ वीस वर्ष जिल्हा काँग्रेसचं अध्यक्षपद समर्थपणे त्यांनी सांभाळलं. अनेक संस्थांमध्ये काँग्रेसची सत्ता आणण्याचं काम त्या ठिकाणी केलं. स्वर्गीय बोंद्रेदादांच्या नंतर करवीर तालुका अभेट काँग्रेसचा ठेवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून मी म्हटलं तसं न भरून निघणारं नुकसान आमचं झालेलं आहे.
राज्य पातळीचे नेते कोण येत आहेत? कारण काल फोन होता.
नाही, आज थोरात साहेब येत आहेत, राज्य पातळीवरच्या सगळ्या नेत्यांचे काल बसून फोन येतात, कारण की सगळ्यांनाच धक्का बसला. पहिल्यांदा ते ॲडमिट होते त्यावेळी त्यातून बाहेर येतील असं सगळ्यांना वाटलं होतं आणि अचानक काल या सगळ्या गोष्टी झाल्यामुळं उद्या उद्यापासून अनेक मंडळी त्या ठिकाणी येतात. पृथ्वीराज चव्हाण साहेब येतील, माणिकराव ठाकरेजी त्या ठिकाणी येणार आहेत. अनेक मंडळी काल उल्हास पवार येऊन गेलेले आहेत. असे सगळे मंडळी, कारण की फॅमिलीतला माणूस गेलेल्याची जाणीव काँग्रेस म्हणून आम्हाला त्या ठिकाणी, आणि म्हणून काँग्रेस पक्षाची हानी मी म्हटलं तसं जिल्ह्याची नाही तर महाराष्ट्रामध्ये देखील त्यांची उणीव आम्हाला भासणार आहे.